इयत्ता आठवी, विषय मराठी, पाठ चोच आणि चारा. या पाठाचे लेखक आहेत मकरंद जोशी. हे प्रसिद्ध लेखक, निसर्ग सहल संयोजक. त्यांची प्रवास एका प्रवासाचा हे केसरीभाऊ पाटील यांचे आत्मकथन, तसेच दोन ध्रुवावर दोन पावले हे प्रवासवर्णन, घर श्रमिकांचं हा कथासंग्रह व पर्यटन मार्गदर्शक मालिका यासारख्या विविध पुस्तके प्रसिद्ध आहेत. चला तर मग आज आपण पाहूया ह्या पाठाचा परिचय आणि स्पष्टीकरण. मानवाला पक्षी जीवनाविषयी नेहमीच कुतूहल वाटत आले आहे. त्यापोटी झालेल्या अभ्यासातून पक्षी जीवनाचे नानाविध पैलू समोर आले आहेत. अधिवासाप्रमाणे आणि अन्नाच्या उपलब्धतेनुसार पक्ष्यांच्या चोचीचे आकार आणि रूपे कशी बदलत राहतात याचा वेध लेखकाने या पाठात घेतलेला आहे. तिची उलुशीत चोच, तेच दात, तेच ओठ अशा शब्दांमध्ये सुगरण पक्ष्याचं वर्णन बहिणाबाई आपल्या निरीक्षणामधून करतात. सुगरण पक्ष्याच्या चोचीचं त्यांनी केलेलं वर्णन बहुतेक सगळ्या पक्ष्यांना सहज लागू पडतं. पक्ष्यांची चोच म्हणजे केवळ त्यांच्या तोंडाचा भाग नाही, कारण या चोचीनं अन्न खाण्याबरोबरच इतर अनेक कामं सहज केली जातात. जर तुम्ही वेगवेगळ्या जातीच्या पक्ष्यांचे बारकाईने निरीक्षण केलं तर लक्षात येईल की पक्षी आपल्या चोचीचा उपयोग चिखलातून किंवा झाडाच्या खोडातून अन्न शोधणं, बिया फोडणं, शिकार केलेल्या प्राण्याचे तुकडे करणं यासाठी तर करतातच, पण त्याचबरोबर चोचींचा उपयोग घरटं बांधण्यासाठी, पिलांना भरवण्यासाठी इतकंच काय, पण झाडावर चढणं किंवा वेलींवर लटकणं यासाठी सुद्धा केला जातो. म्हणजे चोच ही जणू पक्ष्यांसाठी हात, पाय, दागिना, चमचा, फावडं, करवत आणि बरंच काही असतं.